तर नमस्कार. राज्यामध्ये काही दिवसापूर्वीच उन्हाळ्याची चाहूल ही जाणवत होती, पण गेल्या दोन ते तीन दिवसांपासून राज्यामध्ये पुन्हा पावसाचे वातावरण तयार झाले आहे. तर आज गुरुवार, आज गुरुवारीसुद्धा महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज हा दि वर्तवला आहे. तसेच राज्यामध्ये नऊ, दहा आणि अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा अवकाळी पावसाचे संकट हे सांगितलं आहे. ही माहिती प्रसिद्ध हवामान अभ्यासक व आपले लाडके Panjabarao Dakh साहेब यांनी दिली आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाची, आपली व तसेच आपल्या जनावरांची काळजी घेणंही फार महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण आपल्या पिकाला काढून झाकून ठेवा. कांदा असेल, हळद असेल, त्याच पद्धतीने वीट भट्टीवाले असतील यांनासुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या जनावरांची, आपल्या पिकाची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.